पारंपरिकरित्या साजरा होणारी दहीहंडी तुम्ही उत्सव बघू शकता.
आमची गल्ली आमचा मान, आमची हंडी आमची शान, मधले पाडा गल्लीचा आईला या आईला या आईला या मान. नाद नाही करायचा आमचा गोविंदा, 5 वर्षात बारी आईली रे यंदा. थांबाचं नाही आता, थांबाचं नाही, बोल बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. अरे एक दोन तीन चार, मधले पाडा गल्लीची पोरं हुशार.
सारे जग को तूने बनाया, हर कण कण को तूने सजाया. सारे जग को तूने बनाया, हर कण कण को तूने सजाया. अपनी बांसुरी के सुर से तूने प्रेम करना सिखाया.
माँ यशोदा का चांद है वो मुरलीधर, साथ भक्तों का न छोड़े वो पल भर. वृंदावन में बसने वाला नंद का लाला है. मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा, नंद के लाला, मेरे.
तर मित्रांनो, आज गोकुळाष्टमी आहे आणि आमच्या घरासमोर ही पारंपरिकरित्या साजरा होणारी दहीहंडी तुम्ही उत्सव बघू शकता. तर काल जन्माष्टमीचा कार्यक्रम आमच्या दत्त मंदिरात झालेला आहे आणि आज गोपालकालाचा कार्यक्रमासाठी सर्व गावकरी इथे जमलेले आहेत. तर चला आपण एन्जॉय करूया.
दहीहंडी उत्सव आपण साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. या हंडीचे असे वैशिष्ट्य आहेत की ही जी हंडी आहे ती कुठलाही थर न लावता या हंडीची बोली लावली जाते. जास्तीत जास्त ज्याची बोली होईल त्यालाच ही दहीहंडी फोडण्याचा मान दिला जातो. तर ही परंपरा आमची खूप वर्षापासून चालत आलेली आहे. तर या व्हिडिओमार्फत तुम्हाला जी आपली परंपरा, जी आपली संस्कृती आहे ती कशी असते ती दाखवण्याचा मी या व्हिडिओमार्फत प्रयत्न करतो.
नातवानी 2000 रुपयाची बोली लावलेली आहे. ज्याला कोणी वाढीव तरी बोलायचे असेल त्यांनी बोलावे. एक वार करतो आम्ही.
रुपया गोविंदा. भास्कर यांच्या स्मरणार्थ 6501 रुपया एक वार झालेला आहे. ज्यांना कोणा बोलायचं असेल तरी ग्रामस्थ भाविकांना लवकर लवकर बोलायचं आहे. दोन वार गोविंदा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या इथे सानपाडा गावात सानपाडा ग्रामस्थ पारंपरिकरित्या बोलीची हंडी असते, त्याचा दरवर्षी सालाप्रमाणे उत्सव साजरा करत असतात. तर काल जन्माष्टमीचा कार्यक्रम दत्त मंदिरात झाला आणि आता गोकुलाष्टमीचा कार्यक्रम तुम्ही बघू शकता. ही बालगोपाल मंडळी बघू शकता इथे. आणि ही दहीहंडीचे वैशिष्ट्य म्हणजे ही बोलीची हंडी असते. आमच्या इथे पारंपरिकरित्या हा उत्सव साजरा करण्यात येतो. एकूण चार अशा बोलीच्या दहीहंडी असतात. तर आता तीन झाले आणि ही शेवटची दहीहंडी आहे जी आपल्या घरासमोर असते.
तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण एन्जॉय करूया प्रीत बंद्रे यांच्या गाण्यावर तालावर ताल ठेवून आपण ही दहीहंडी फोडूया.
आमची गल्ली आमचा मान, आमची हंडी आमची शान, मधले पाडा गल्लीचा आईला या आईला या आईला या मान. नाद नाही करायचा आमचा गोविंदा, 5 वर्षात बारी आईली रे यंदा. थांबाचं नाही आता, थांबाचं नाही, बोल बोल बजरंग बली की जय. बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. अरे एक दोन तीन चार, मधले पाडा गल्लीची पोर हुशार. अरे एक दोन तीन चार, मधले पाडा गल्लीची पोर हुशार. अरे एक दोन तीन चार, मधले पाडा गल्लीची पोर हुशार. अरे एक दोन तीन चार, मधले पाडा गल्लीची पोर हुशार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा दहीहंडीचा उत्सव, जो पारंपरिक उत्सव असतो, तो अशा प्रकारे साजरा झाला. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर पुन्हा उद्या नवीन व्हिडिओ मध्ये काळजी घ्या तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की करा गोविंदा रे गोपाला. चला बाय. तर मंडळी, आता आपण आलोय आमची बच्ची कंपनी आहे, त्यांची इथे छोटीशी दहीहंडी आहे, तर तोही ते सेलिब्रेशन करतात, तर आपण त्यामार्फत त्यांनाही हायलाईट करतोय आता. तर हे काय करणार आहेस तू आता? त्यांना सांग काय करणार, हंडी फोडणार आहेस का? Okay okay. चला ये, तुमच्यासाठी काय चला तुमचं दाखव. असे बघू कोण? मित्रांनो, आता इथे बालगोपालाच्या बरोबरच गृहिणी आहेत, त्या याच्यात सहभागी घेतलाय. तर आता बघा, आमली कोशिंबीर जर बोलतो आपण, आता दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे.
तर मित्रांनो, अशा रीतीने आज बालगोपालांचा जो दही काला उत्सव होता तो संपन्न झाला. तुम्ही बघितलं, याच्यामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व उत्सुकता आणि उत्साह होता. तर तुम्ही बघू शकता मागे खूप एन्जॉय केला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.